पुलवामाचा दहशतवादी हल्ला झाल्यापासून भारत पाकिस्तानच्या विरोधात बरीच पावलं उचलतोय आणि याचा एक भाग म्हणून आता आपल्याकडे अशी बातमी येते की फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स यांच्याकडे सुद्धा भारत आता लॉबिंग करणार आहे. आता फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स म्हणजे FATF हे नक्की काय असतं, तर यांच्यात दोन लिस्ट असतात. पहिली लिस्ट जी असते ती ग्रे लिस्ट असते आणि दुसरी लिस्ट जी असते ती ब्लॅक लिस्ट असते. एखाद्या देशात मनी लॉन्डरिंग किंवा टेरर फंडिंग, दहशतवादाला किती पैसे दिले जात आहेत या संदर्भाचा विचार करून देशांची या लिस्टमध्ये नोंदणी होते आणि जर अशी देशांची नोंदणी झाली तर त्यांना आर्थिक मदत मिळणं, आंतरराष्ट्रीय समुदायाकडून कोणतंही सहकार्य मिळणं हे कठीण होत जातं. पहलगामचा दहशतवादी हल्ला झाल्यापासून भारताने पाकिस्तान विरोधात बरेच ॲक्शन घ्यायला सुरुवात केली आहे. मग इंडस वॉटर ट्रीटी असेल किंवा इतर काही गोष्टी असतील. पण आपण जर पाहिलं, पाकिस्तान हा देश आधीही FATFच्या ग्रे लिस्टमध्ये होता, पण ऑक्टोबर 2022 मधनं पाकिस्तानने काहीतरी सुधारणा केल्या या मुद्द्यावरनं त्याला ग्रे लिस्टमधनं काढलं होतं आणि पाकिस्तानाला IMF कडनं किंवा इतर आंतरराष्ट्रीय संस्थांकडनं बऱ्यापैकी मदत मिळायला लागली. याच्यामुळे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेत एक प्रकारचं स्थैर्य आलं. त्यातच पाकिस्तानमध्ये आपण जर पाहिलं गेल्या काही काळात महागाई आहे किंवा बलुचिस्तानचं प्रकरण आहे, यातनं कुठेतरी आर्मीच्या विरोधात जो रोष वाढत होता यातनंच कुठेतरी पहलगामचा हल्ला पाकिस्तानने घडवून आणला असं भारताचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या पुन्हा आवळण्यासाठी भारत आता FATF मध्ये लॉबिंग करणार आहे आणि जर हे लॉबिंग सक्सेसफुल झालं तर पुन्हा पाकिस्तानला आर्थिक मदत मिळणं हे कठीण होईल आणि हाच भारताचा आता प्रयत्न असणार आहे.